बातमी आहे चंद्रपूरमध्ये. चंद्रपूरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. चंद्रपूरमध्ये दोघं जण वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. चंद्रपूरमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. यामध्ये पुरामध्ये दोघं जण वाहून गेलेत. एकाचा मृत्यू तर दुसऱ्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती सध्या समोर येते. चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यातील ही घटना आहे. चंद्रपूरमध्ये नाल्यामध्ये दोघं जण वाहून गेलेत. एकाचा मृत्यू झालाय, दुसऱ्याची प्रकृती गंभीर आहे. चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यातील घटना. चंद्रपूरमध्ये 2 दिवस हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा दिला होता. त्यानंतर सर्वत्र पाऊस पडतोय. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अशातच अनेक गावांचा संपर्क तुटलाय. नाल्यावरून जात असताना दोघं जण वाहून गेलेले आहेत. यामध्ये 11 वर्षाच्या मुलाचा मृत्यू तर बोथली येथील 20 वर्षीय मुलाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येते.